स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्री बघितले होते आपण, रात्री मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण हे किरवे उजाडून आणले होते, म्हणजे मोठे उजाडून आणले होते बघा. तर हे बघा, चार सापडले होते हे. तर यांचं आपल्याला आता वरण बनवायचे, म्हणजे कालवण बनवायचे मस्तपैकी रस्सा. तर त्याला साध्या पद्धतीने, जास्त मसाले विसाले नाही वापरता, आपल्या साध्या पद्धतीने घरगुती आपण रस्सा बनवणे यांचा. चला, कशा पद्धतीने आम्ही बनवतोय ते नक्की तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पहिल्यांदा जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. चला, असेच तुम्हाला आता पावसाळ्यातले आपले रानभाजी असतील, खेकडं, मासं याचा व्हिडिओ बघायला भेटतील. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण हे पहिल्यांदा किरवे जे आणलेत ते साफ करून घेणार आहे. चला, स्वच्छ करून घेऊ, मग त्याचा मस्तपैकी रस्सा बनवू. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. हे आपण चार किरवे आणले होते, ते आता आपण मोडणार आहे. तर हे बघा, असे मोठ्या साईजचे आपल्याला किरवे भेटले होते. त्यांचा आता आपल्याला नांग्या मोडायच्यात जवळ. तर बघा याची साईज, हे अशा पद्धतीने याच्या नांग्या मोडायला लागल्या. लई बेकार असतात त्या, मोडून देत नाही. त्यांचे पाय पहिले आपण कट करून घेऊ. तर याला आपण चला, असेच सगळे आपण मोडून घेऊ. काय करायचं? स्टॉप करून परत चालू कर. तर मस्तपैकी आपण ते स्वच्छ करून घेतले ते किरवे. त्याच्या आता अश्विनी मस्तपैकी त्याच्या कवटी काढून मस्तपैकी साफ करून घेणार आहे पेंद. यातले जे वेस्टेज मटेरियल आहे ते मटेरियल काढून घेऊ आपण. हे बघा, ही कवटी काढली अश्विनी आणि आता त्याच्यातली साफ करायचं काम चालू आहे. एकदम स्वच्छ करून जे आपल्याला खाण्यायोग्य आहे पिवळसर भाग तो घेतला आहे आणि बाकी मस्त कवटी धुवून काढली आणि बाकीचं ते वेस्टेज होतं ते काढायचं अजून आपल्याला.
जी संडासाची जागा असते ती जागा काढायचं काम चालू आहे आता. आणि ज्या पेंद्याला बाकीचे असे केसांसारखे असतात ते काढायचं काम चालू आहे. म्हणजे आपलं आता मस्तपैकी आता असं स्वच्छ करून घ्यायचं खेकडं आपलं आहे बघा. मस्त मोठा शिंगडा होता हे बघा. तर असे एकदम वरती कवटीला एक हात लावून आणि पेंद्याला एक हात लावून असं चांगलं उमदून घ्यायच्यात आणि ते साफ करून घ्यायच्यात. तर असं मस्तपैकी असं उमजायचं काम चालू आहे. मस्तपैकी आता आपण भन्नाट असा किरव्यांचा रस्सा बनवणार आहे. तर तुम्ही कसं बनवतात नक्की कॉमेंट करून सांगा बघा. पटपट असं अश्विनीने आता हे सगळे उमदून घेतलेत आपण, 4 किरवे आणि खेकडं होती. तर आपल्या ह्या ज्या आपण पाय मोडले त्यांच्या पाकड्या मोडल्यात, त्या पाकड्यांचा आपल्याला कालवणामध्ये टाकायला त्या मिक्सरमध्ये जरा बारीक करून घ्यायचं, त्यांचं पाणी टाकायचं आपल्याला. हे पाणी का टाकायचं तर हे पाण्याने कालवणाला घट्टपणा तर येतोच, पण ती वेगळी जी चव आहे ती एकदम भारी लागते. चला मिक्सर लावून घेऊ आपण. मिक्सरवर मस्तपैकी असं बारीक करून घेणार आहे आपण.
आपण मिक्सरला लावलेलं आहे.
बघा मिक्सर चालू करू आता आपण. मस्तपैकी बारीक त्याचं पाणी करायचं आपल्याला पाकड्यांचं, जेणेकरून ते पाणी आपण टाकल्यानंतर मस्तपैकी कालवणाला चव येणार आहे. गुरु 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 मिक्सर लावून झाला आहे. तर चला आता बघूयात बारीक झाले की नाही. तर मस्तपैकी आपलं पाकड्यांचं वाटण मस्तपैकी तयार झाले. आता हे वाटण आहे ना आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आपल्याला. बघा अश्विनी गाळू राहिले, जेणेकरून त्या कवटावधी त्या शिंगड्या पाकड्यांची ते वरती अटकून राहतील आणि मस्तपैकी आपण ते गाळून घेणार आहे. बघा मस्तपैकी गाळून घ्यायचं काम झालं. तर अशा प्रकारे एक दोन वेळेस चांगलं पाणी टाकून मस्तपैकी आपल्या त्या ज्या पाकड्या आपण वाटलेल्या आहेत त्यांचं आपण पाणी काढायचं काम चालू आहे. तर पहिलं आपल्याकडं मिक्सर नव्हता तेव्हा आपण पाट्यावर ठेचायचो मित्रांनो, ते ठेचून मग त्यांचं गाळून घ्यायचो असं फडक्यामध्ये का. तर आता आपल्याकडं मिक्सर असल्यामुळं तर मस्तपैकी मिक्सरमध्येच बारीक केला. बघा पाणी टाकून सगळा अंश तो पाकड्यांचा आहे आणि शिंगड्यांचा आहे, खेकडीचं जे पाणी असतं ते पाणी आपल्याला याच्यात भेटतं. याच्यामुळं कालवणाला एक घट्टपणा येतो आणि कालवणाला एक चव खूप छान येते. इतके काही मसाले न टाकता येणारी चव आहे ती ह्या पाण्यामुळे येते, ह्या रश्श्यामुळे येते. चला हे पाणी आपलं गाळायचं काम चालू आहे मस्तपैकी, म्हणजे एकदम गाळून घ्यायचं काम चालू आहे. बघा ते बारीक बारीक त्यांचे शिंगड्यांचे तुकडे असतात कवटांचे, त्याच्यामुळे ते लवकर पडत नाहीत. परंतु हे आपलं मस्तपैकी हळूहळू चाललेलं आहे. तर छान प्रकारे असं आपलं हे गाळण तयार होणार आहे आता. तर लगेचच मस्तपैकी असं आपल्याला कालवणाला चव येणार आहे.
तर फायनली मित्रांनो, आता आपलं हे संपलेलं आहे गाळणचं आणि एवढं आपल्याला रस्सा तयार झाला आहे, म्हणजे पाणी तयार झालं आहे आपल्या खेकडीचं. तर चला पटपट आता आपण जे थोडं होतं ते पाणी टाकून घेतलं आणि मस्तपैकी इकडं चूल पेटवली होती. चुलीवरती मस्तपैकी जाळ करायचं काम चालू होता आणि मग मस्तपैकी अशी कढई तापत ठेवली, मस्तपैकी जाळ. आणि हे आपले मसाले आहेत मित्रांनो, कांदा, लसूण, हळद, मीठ, मिरची सगळं. हे आपल्या खेकडी आणि त्यांचं हे पाणी. इकडे कढीपत्ता आहे. तर चला पहिल्यांदा कढई मस्तपैकी तापलेली आपली, त्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी पहिल्यांदा तेल टाकायचं आहे. मस्तपैकी 2 वरगळा असं तेल टाकून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बाकी मटेरियल ॲड करावं लागणार आहे. तेल मस्तपैकी तापलं होतं आणि थोडंसं तापलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केला आपण. कढीपत्ता पहिल्यांदा टाकून घेऊ, नंतर बाकी आपले जे मसाले आहेत, हळद, मिरची, काळा मसाला, हे आपण टाकून एकदम हे बघा हळद आली आपली. पहिल्यांदा 1 चमचा हळद टाकली, <clears throat> त्यानंतर लाल मिरची, हे बघा तरीची मिरची, ती थोडीशी टाकली. त्याच्यानंतर ही आपली तिखट मिरची, घरची मिरची घरी दळलेली, ती 2 चमचे टाकली, कारण आपल्याला तिखट जास्त खायला आवडते. हे बघा परत आता बाकी मसाला जो आहे गरम मसाला आहे. त्याच्यानंतर मग आता आपण मस्तपैकी ते तेलामध्ये परतून घेऊ आपले मसाले. अगं मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे मस्तपैकी आपलं आणि मस्तपैकी आता मसाले फोडणी दिलेली, एकदम ठसका केला. त्याच्यामध्ये आपण थोडं जे आपलं जे पाणी आपण खेकडींच्या पाकड्यांचं घेतलं होतं ते त्याच्यात टाकून घेतलं, कारण मसाले जळू नये म्हणून. आणि मस्तपैकी मसाले परतून घ्यायचं काम झालं आहे. मसाले शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकू, जेणेकरून लवकरात लवकर आपले मसाले शिजतील आणि चवीनुसार ते थोडंसं मीठ टाकलं तर असा आपला रस्सा तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना जे आपण खेकडे उमदले होते किरवे, तर ते याच्यात टाकून मस्तपैकी त्या मसाल्यामध्येच परतवून घेणार आहे आपण. हे बघा 4 खेकडे आलेत अजून, तर मस्त हे परतवून घेऊ आपण पहिल्यांदा. हे बघा तर हे आपलं परतवायचं काम चालू आहे.
एकदम छान प्रकारे असं आपलं हे कालवण तयार होणार आहे. बघा, तेलात मस्तपैकी करपटून घेऊ थोडा वेळ. बघा, मस्तपैकी जाळ झालेला आहे आणि मस्तपैकी उकळी आलेली. तर असं हे आपलं जे खेकडीचं पाणी होतं ते त्याच्यामध्ये टाकू. ते स्वच्छ करायच्या वेळेस आपण काढले होतं त्याच्यातून, ते पिवळं पाणी त्याच्यात टाकलं तर मस्तपैकी कालवण आता आपलं तयार होणार आहे. तर अजून आपल्याला जे पाकड्यांचं पाणी ते पण याच्यात टाकायचं आहे. तर मस्तपैकी चुलीवरचा आपला झणझणीत किरव्यांचा कालवणाचा चाललं आहे मित्रांनो. तर आपण जे आता पाकड्यांचं पाणी काढलं होतं ते पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून कालवणाला घट्टपणा तर येईलच, पण जी कालवणाला खेकड्याची चव आहे ती चव भारी येणार आहे. त्याचा जाळ पण मस्तपैकी झालं. तर अजून कालवणाला घट्टपणा येण्यासाठी आणि कालवण चवदार होण्यासाठी आपण ही कणी दळलेली आहे. बघा, कणीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मस्तपैकी पाणी टाकून ते आपल्याला आपल्या कालवणामध्ये ॲड करायचे आहे. बघा, ते मस्तपैकी बारीक असं फोडून पाण्यामध्ये एकजीव करून घेतलं, जेणेकरून ज्याच्या गठुळे तयार होणार नाही. आणि ते पण आपण याच्यात हे आपल्या रस्स्यामध्ये टाकले, जेणेकरून अजून कालवणाला घट्टपणा आणि चव येईल मित्रांनो. तर असं मस्तपैकी एवढा आपण रस्सा केला आहे तरी आपल्याला एकदम मस्तपैकी असं याला उकळी येऊन द्यायचे. मस्तपैकी जाळ गेला खालून आणि असं मस्तपैकी आपलं खमंग वास सुटलं चुलीवरच्या कालवणाचा. तर मस्तपैकी घट्टपणा येत चालला आहे कालवणाला आणि मस्त आपलं थोड्याच वेळात कालवण तयार होणार आहे. बघा, मस्तपैकी उकळी आली. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा कालवण तयार आहे. हे बघा, मस्तपैकी शिजलं आहे का नाही याची आपण चव घेऊन पाहू बाहेर काढून. हे बघा, मस्तपैकी पिवळसर झालं आहे, याचा अर्थ मस्तपैकी आपलं शिंगडे शिजलेले आहेत. तर चला, मस्तपैकी आता आपण उतरवून घेऊ. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आपला वास सुटलेला आहे किरव्यांचा. तर चला या जेवायला मित्रांनो. तर चला आता पहिल्यांदा जेवायला बसून घेऊ आपण. मस्तपैकी किरवा शिंगडे. तर चला, मस्तपैकी तोंडाला पाणी सुटले, मस्तपैकी आपलं कालवण तयार आहे. बघा, भले मोठे शिंगडे आणि पेंदे. ते बघा, शिंगड्यांमध्ये असं मांस असतं पूर्णपैकी भरलेलं. चला या मित्रांनो खायला.
तुम्ही पण असे किरवे पकडून खाल्लेत का नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर चला पहिल्यांदा आपण शिंगडे ते खाल्लेत मस्तपैकी. आता लिंबू पिळू आणि आपल्या जे किरव्यांचा कालवण आहे त्याच्यावर मस्तपैकी ताव मारू आपण. तर चला पहिलं शिंगड्याला जे आपण खीळ लावलं होतं तो खीळ काढू आणि मस्तपैकी शिंगड्याची पहिल्यांदा चव घेऊ मित्रांनो. असं भन्नाट असा तिखट असा रस्सा झाला आपला. तर चला भाकरीसोबत आपल्या तांदळाची भाकर आहे तिच्यासोबत कसा लागतो हे पेंदीत आणि रस्सा तर एकदम घट्ट झालेला आहे बघा, मस्तपैकी घट्टपणा. चला या रश्श्याला बघूनच मित्रांनो तोंडाला पाणी येते. तर आता याच्यावर मस्तपैकी ताव मारू आपण. तर चला कसं वाटतो खाऊन बघूया आपण. तर मस्तपैकी तोंडात टाकल्या टाकल्या मित्रांनो चव कळाली, एकदम भारी असा भन्नाट असा रस्सा बनवला आहे, एक नंबर अशी चव आहे मित्रांनो. आणि तिखट पण मापात आहे, चांगलं झालं मित्रांनो. तर असा आपण हा रस्सा बनवला मित्रांनो. असे किरवे उजळून आणले, त्याचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. अशा साध्या पद्धतीने याचं वरण बनवलं आहे. तर तुम्हाला वरणाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा मित्रांनो, शेअर करा. तर चला मित्रांनो असेच तुम्हाला व्हिडिओ आता बघायला भेटतील आपल्याला. रानभाजी असतील, खेकडे असतील, मासे असतील, तर यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील मित्रांनो तर आपल्या चॅनलला ना लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही तुमची काळजी.